नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. आज कुंभमेळ्यात तिसरे अमृत स्नान सुरू, संगमावर पुन्हा भाविकांची गर्दी. हिंदीत बोलायची गरज काय, मराठी भाषेचा अभिमान बाळगा, राज ठाकरे यांचं वक्तव्य. पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ ठरला महाराष्ट्र केसरी. आणि इस्रोच्या शंभरव्या उपग्रहात तांत्रिक बिघाड. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात सविस्तर बातम्या. स्वातंत्र्यपूर्व काळापासून नौदल आणि तटरक्षक दलासाठी युद्धनौका पाणबुड्यांची निर्मिती करणाऱ्या मुंबईतील माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकारी हातभार लागणार आहे. आगामी आर्थिक वर्षात केंद्र सरकार या कंपनीतील बावीस लाखांहून अधिक समभागांची खरेदी करणार असून त्यासाठी अर्थसंकल्पात पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. माझगाव डॉक ही केंद्र सरकारी नवरत्न श्रेणीतील कंपनी आहे. केंद्र सरकारकडे या कंपनीचे राष्ट्रपतींच्या माध्यमातून सध्या जवळपास चौतीस पूर्णांक एकवीस कोटी म्हणजेच पंच्याऐंशी टक्के समभाग आहेत. प्रयागराज कुंभमेळ्यात आज वसंत पंचमीच्या मुहूर्तावर तिसरे अमृत स्नान होईल. या दरम्यान पाच कोटी भाविक येण्याची शक्यता असून गर्दीच्या व्यवस्थापनावर प्रशासनाचे लक्ष असेल. मेळाव्यात व्ही I P तसेच वाहनांना प्रवेश मिळणार नाही. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या आदेशानुसार गर्दीवर नियंत्रणासाठी ऑपरेशन इलेव्हन योजना कार्यरत असून अकरा संवेदनशील ठिकाणांवर अतिरिक्त पोलीस दल असेल. हिंदीत बोलायची गरज काय, मराठी भाषेचा अभिमान बाळगा, असे मत मनसे प्रमुख राज ठाकरेंनी पुण्यात तिसऱ्या विश्व मराठी संमेलनात मांडले. आपण आपल्या भाषेवर ठाम राहिले पाहिजे. फ्रेंच लोक त्यांच्या भाषेविषयी इतके प्रामाणिक असतात की तुम्हाला त्यांचा अभिमान वाटायला लागतो. आपल्या देशात सुद्धा अनेक जण असे आहेत. बाकीचे राज्य जर भाषेबद्दल अभिमान बाळगू नसतील तर आपण दुसऱ्या भाषेमध्ये का बोलायला जातो, असा सवालही राज ठाकरे यांनी यावेळी उपस्थित केला. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या म्हणजेच इस्रोच्या शंभरव्या N V S zero two उपग्रह मोहिमेत रविवारी तांत्रिक बिघाड झाला. इस्रोने एकोणतीस जानेवारी रोजी श्रीहरिकोटा येथून G S L V F फिफ्टीनद्वारे N V S zero two उपग्रह प्रक्षेपित केला होता. हा उपग्रह भारतीय प्रदेशाच्या वर अवकाशात भूस्थिर वर्तुळाकार कक्षेत स्थापित केला जाणार होता, पण उपग्रहावर बसवलेले लिक्विड इंजिन व्यवस्थित काम करत नसल्याने सध्या उपग्रह हा कक्षेत पाठवता आलेला नाहीये. आपण कुठल्या जातीचे आहोत यापेक्षा हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल. हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कशी टिकेल? सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील. धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज असल्याचं मत मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावच्या नशिराबाद येथील एका कीर्तन सोहळ्याच्या कार्यक्रमात व्यक्त केलंय.
सध्या जो धर्माबरोबर राहील तोच जिवंत राहील, जो धर्माच्या विरुद्ध राहील त्याचं काही खरं नाही आहे.
त्यामुळे धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज आहे. आपण किती जातीपातीत वाटलो याच्यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत, मग इतर जातीचे आहोत. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कुठून टिकणार आहे. त्यामुळे ही धर्मसेवा सुरू आहे. या धर्मसेवेला आपण सगळ्यांनी मदत आपण करतच राहतो. पुढच्या काळातही आम्ही मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की नव्हे, ते आमचं कर्तव्यच आहे.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूया पुढची एक महत्त्वाची बातमी. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वादग्रस्त ठरलेले मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण करणारे महंत नामदेव शास्त्री यांची देशमुख कुटुंबियांनी रविवारी भगवान गडावर भेट घेतली. माझ्या वडिलांची इतक्या क्रूरपणे हत्या झाली, त्यावेळी आमची मानसिकता काय असेल याचा विचार कोणी केलाय का, असा संताप देशमुखांच्या मुलीने महंतासमोर व्यक्त केला. त्यावर नामदेव शास्त्रींनी आम्ही आरोपींची कधीही पाठराखण करणार नाही, गड देशमुखांच्या पाठीशी आहे असा शब्द दिला. दरम्यान देशमुख कुटुंब नारायणगडावरही जाऊन महंत शिवाजी महाराजांकडे व्यथा मांडणार असल्याचं समजतंय.
मराठवाड्यात तीन जणांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील राणी नाईकवाडे या तरुणीने राहत्या घरी गळफास घेतला. ती पुण्यात नोकरी करत स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. तर सिल्लोड तालुक्यातील खुपटा येथील तरुणाने शेततळ्यात उडी घेतली. तसेच बीड जिल्ह्यातील जिरेवाडीच्या तरुणाने देखील मराठा आरक्षणासाठी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सूत्रांकडून कळतंय. जळगाव रेल्वे स्थानकावर उतरलेल्या धुळे येथील व्यापाऱ्यास तिघांनी मारहाण करून जबरदस्ती ऑनलाईन दोन हजार रुपये काढून घेतले. नंतर धमकी देत त्याच ठिकाणी सोडून पळ काढला. या प्रकरणी व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून जळगाव शहर पोलिसांनी तपास करत तिघा संशयित आरोपींना अटक केली आहे. सुदृढ आनंददायी जीवन जगण्यासाठी खेळ व्यायाम अत्यावश्यक आहे. प्रत्येकाने आपल्या दैनंदिन जीवनात किमान एक तास खेळ किंवा व्यायामासाठी द्यायला हवा, असे प्रतिपादन जळगावचे आमदार राजूमामा भोळे यांनी केलंय. सहाय्यक आयुक्त कार्यालय, समाज कल्याण विभाग जळगाव यांच्या वतीने आयोजित मागासवर्गीय मुला-मुलींसाठी शासकीय वसतिगृह कला व क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊया. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूया पुढची एक महत्त्वाची बातमी. जागतिक पाणथळ दिनी यश कल्याणी नेचर कॉन्झर्वेशन अभ्यास गटाकडून ताडोबात पक्षी निरीक्षण करण्यात आले. पाणथळ अधिवासांचे महत्त्व, त्यांची उपयोगिता याबाबत व्यापक स्तरावर जनजागृती होऊन पाणथळींचे संवर्धन होण्यासाठी दरवर्षी जगभरात विविध उपक्रम राबवले जातात. यश कल्याणी संस्थेने पक्षी निरीक्षण आणि अभ्यास दौरा करत चंद्रपुरातील पाणथळ परिसरातील पक्ष्यांसह वन्यजीवांचीही निरीक्षणे नोंदवली आहेत. ग्रामीण साहित्याची परंपरा जोपासणारे मराठवाड्यातील ग्रामीण साहित्य संमेलन धाराशिव जिल्ह्यातील पळसप येथे पार पडत असून संमेलनाचे यंदाचे हे दहावे वर्ष आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. तर ज्येष्ठ साहित्यिक आसाराम लोमटे यांच्या अध्यक्षतेखाली हे एकदिवसीय साहित्य संमेलन पार पडत आहे. ग्रंथदिंडी, कवी संमेलन तसेच विविध विषयांवरील परिसंवादाचे या संमेलनात आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील साहित्यिकांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम या संमेलनाच्या माध्यमातून आम्ही करत असल्याचे विक्रम काळे यांनी सांगितले.
संमेलनाचं मराठवाड्याच्या पहिलं वर्ष ते दहावं वर्ष कसा प्रवास आहे, कसं एकंदरीत आजचं नियोजन?
काय की आपण घरातली एखादी मोठी व्यक्ती जेव्हा जाते तेव्हा त्यांचं येणाऱ्या पिढीला ओळख व्हावी, स्मरण व्हावं म्हणून आपण भजन कीर्तन करून त्यांना स्मृतिदिन आयोजित करत असतो. परंतु स्वर्गीय शिक्षक आमदार आणि माझे वडील या मराठवाड्याचे सुपुत्र वसंतरावजी काळेसाहेब हे स्वतः एक मराठीचे शिक्षक होते, मराठीचे अभ्यासक होते आणि म्हणून त्यांच्या कार्याला कुठं ते उजाळा यावा, येणाऱ्या पिढीला त्यांचं कार्य माहीत व्हावं या उद्देशानं आमच्या संयोजन समितीनं पळसपसारख्या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण साहित्यिकांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून केलं आणि गेले दहा वर्ष झालं हे साहित्य संमेलन आम्ही नियमितपणाने या ठिकाणी घेतोय. कोरोनाचे एक तीन वर्षामध्ये सोडले तर नियमितपणाने दरवर्षी मराठवाड्यातल्या आठ जिल्हे आणि शहात्तर तालुक्यातून जे नवीन साहित्यिक आहेत, ज्यांना व्यासपीठ उपलब्ध होऊ शकत नाही, अशांची निवड करून मग त्या महिला असतील.
महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाड याचा पराभव करून महाराष्ट्र केसरी किताब पटकावलाय. शेवटचे सोळा सेकंद शिल्लक असताना एका गुणावर आक्षेप घेत गायकवाडने मैदान सोडले, त्यामुळे मोहोळला विजयी घोषित करण्यात आले. अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सोहळ्याला पंचवीस हजार कुस्तीप्रेमी उपस्थित होते. पाचव्या टी ट्वेंटीमध्ये भारताने इंग्लंडचा एकशे पन्नास धावांच्या मोठ्या फरकाने पराभव करत मालिका चार एक अशी जिंकली. इंग्लंडने मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अभिषेक शर्माच्या शतकाच्या जोरावर भारताने नऊ विकेट गमावून दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या. प्रत्युत्तरात इंग्लिश संघ दहा पूर्णांक तीन षटकात सत्त्याण्णव धावांवर सर्वबाद झाला. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.